जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले या सिरीज मध्ये. थोडासा लफडा झालाय, खरं जर पाहिलं तर थोडा नाही लय मोठा झालाय. पंच्याऐंशी डिग्रीची चढाई आहे. हे बघ.
नमस्कार मित्रांनो, आता सध्या आपण समोर जे पाहत आहोत.
काय सांगू, कसले कसले विचार मनामध्ये येत आहे.
कित्येक महिन्यापासूनचं स्वप्न, कित्येक दिवसांपासूनची प्लॅनिंग, मेहनत, एक्झिक्युशन आणि फायनली मग तो दिवस येतो तो म्हणजे नाही का आपली सिरीज कंप्लीट करण्याचा, म्हणजेच सह्याद्रीमध्ये मनसोक्त फिरण्याचा. घरच्यांची परमिशन घेत तर बाईक काढतो आणि मस्त सह्याद्रीमध्ये निघतो. त्यामध्ये पहिला दिवस असतो म्हणजे किल्ले साल्हेर. आणि साल्हेरला फिरत असताना, ट्रेकिंग करत असताना काय जो अनुभव आलेला आहे, काय जे अडथळे आले ना, भयानक भयानक काय मनामध्ये विचार येत होते ना, ते सुद्धा आपण सांगू शकत नाही. हे तुम्ही जर कधी मागचे एपिसोड बघितला असणार तर तुम्हाला नक्कीच समजलेलं असणार. परंतु सुखाचा क्षण एवढा होता कारण की आज आपण महाराष्ट्रातल्या सर्वात उंच किल्ल्याचा मान झाला आहे म्हणजे किल्ले साल्हेरला. त्याच्या शेवटच्या टोकावरती आज आपण जाणार होतो.
म्हणजे सेकंड टॉप मोस्ट शिखरावरती आपण महाराष्ट्राच्या. सुकून सुकून सांगू शकत नाही. भाई आत्ताच आहे ना हा झरा आहे, ह्या झऱ्याचं म्हणजे फोटो वगैरे घेऊ म्हटलं मस्तपैकी, म्हणून तिथं समोर गेलो होतो आणि तिथं बसलेला होता नागोबा. ठीक आहे, तर त्याच्यामुळे सांगत असतं की शूज वगैरे घालून आहे ना त्यासाठी आलं पाहिजे कधी पण ट्रेकिंगला यायचं म्हटलं तर, कारण ते तर मुक्क जनावर आहे ना, ते तर कुठं पण असणारच है ना. पण आपण आपली काळजी घेतली पाहिजे, त्यासाठी शूज वगैरे घालून पक्का आलं पाहिजे. आज आज नशिबी.
परंतु एक गोष्ट मात्र नक्की होती की हा ट्रेक करत असताना अडथळे खूप जास्त येत होते. असं मनामध्ये भीती वाटत होती की सांगतंय कोणीतरी ओरडून की बस कर, तू इथंच थांब म्हणून, माहितीये का. परंतु मन ऐकत नव्हतं, कारण की आताच तुम्ही बघितलं की साप आपल्या पायाजवळून गेलेला होता आणि थोडंच अंतर होत नाही तर इथं परत पाय घसरून जोरात आदळतो, माहितीये का. अजून ह्या प्रवासामध्ये काय काय होणार आहे देव जाणो.
परत ही अशी नाही का चढायला लागलेली. हे बघा, ती आल्यानंतर असा एक पॅच लागतोय आपल्याला. चला आता या ना, जाऊया थोडंसं. फायनली आपण आता आहोत ते म्हणजे सह्याद्रीच्या माथ्यावरती, म्हणजे किल्ले साई साल्हेरच्या सगळ्यात शेवटच्या टोकावरती. महाराष्ट्राच्या जर कधी किल्ल्यांमध्ये म्हटलं तर सर्वात उंच किल्ल्यावरती. एकाची अचिव्हमेंट आहे ना, वेगळीच फिलिंग देत आहे मित्रा. सुकून सुकून सांगू शकत नाही. आणि समोर जाता नाही का परशुराम महाराजांचं मंदिर आहे, जाऊया आतमध्ये दर्शन वगैरे घेऊया. आणि तुम्ही पण दर्शन वगैरे घ्या. मोबाईलला तर पूर्ण यार ते झाले पाण्यानं. हे असलं मंदिर आहे.
काहीच दिसत नाही. माझ्यापासून किती म्हणजे ह्या पायऱ्या, ह्या समोर हातासमोर आणि हे समोर मंदिर, तरी सुद्धा धुकं एवढं भयान आहे ना की काही दिसतच नाही आहे. हे बघा इकडं पण खाली तर काही समजतच नाही नेमकं काय म्हणून. त्यामुळं शंभर टक्के तर गड नाही एक्सप्लोर करू शकत आहे. परत रेणुका माता मंदिर कुठं आहे ते सुद्धा माहिती नाही आहे ना कोणाला सांगता येत आहे. हवा पण खूप जास्त जोरात येते. सो रेणुका माता मंदिर तर आपल्याला स्किप करावं लागणार आहे. आता आपण खाली जाता जाता नाही का समाधीला हे करणार आहे, तिथं जाणार आहे, दर्शन वगैरे त्यांचं घेणार आहे. आता जाऊ आपण मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेऊ. या अगोदर तुम्ही दर्शन घ्या, मी घेतो निवांत. इथं मस्त पादुका आहे, इथं मस्तपैकी मूर्ती वगैरे ठेवलेली आपल्याला दिसतीये. चला म्हणजे बजरंगबली, मस्त सुखरूप पोचला. छोटंसं मंदिर आहे. हे बघा, किल्ल्यांमध्ये महाराष्ट्राच्या सर्वात उंच किल्ल्यावरती आता आपण आहे. आता चला थोडीशी नाही का आपण या माहिती वगैरे जाणून घेऊया. हे बघा, या किल्ल्याची उंची जेवढी ना तर यावरून आता तर धुकं आहे, आता तर पन्नास मीटर सुद्धा दिसत नाही, ती गोष्ट वेगळी आहे. परंतु जेव्हा हे धुकं वगैरे क्लिअर असणार, कदाचित समजा उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्याच्या शेवट शेवट दिवसामध्ये जवळच आपल्याला नाही का मांगी तुंगी हे गड सुद्धा दिसतात, रावळा जावळा हे खूप सारे आपल्याला गड किल्ले इथनं नाही का दिसायला येतात. आता हे परशुराम महाराजांचं मंदिर इथं असायचं कारण असे म्हणतात की महाराजांचं इथं परशुरामांचं इथं वास्तव्य होतं काही दिवस, आणि जेव्हा त्यांनी सांगितलं जातं की कोकणाची निर्मिती केली तर त्यावेळेस त्यांनी नाही का इथनं एक बाण वगैरे चालवलं होतं, त्यामुळे समोर एक कोणता गड दिसतो तर त्यामध्ये आपल्याला नेडं सुद्धा दिसायला दिसतं समजा. तर नेडं म्हणजे काय, तर एक डोंगर असेल किंवा एखादा किल्ला असेल, त्याची माची पण असू शकते किंवा डोंगराची भिंत सुद्धा असू शकते, तर त्याला पडलेलं छिद्र मग ते नॅचरल सुद्धा असू शकतं. आणि इथली जी मान्यता आहे की ती परशुराम महाराजांनी जेव्हा बाण मारला होता तर त्या बाणामुळे पडलेलं नेड आहे. आता तर दिसणं शक्यच नाहीये, फक्त तुम्हाला सांगतोय, तुम्ही फक्त नाही की इथं मस्तपैकी या मूर्त्यांची वगैरे नाही का दर्शन वगैरे घेऊ शकता. इथं आपली आपली श्रद्धा म्हणून खूप साऱ्या जणांनी नाही का पैसे वगैरे सुद्धा ठेवलेले दिसून येत आहे, झेंडे वगैरे सुद्धा खूप साऱ्या जणांनी इथं लावलेले आहे. आता एक गोष्ट मात्र खूप जास्त भारी वाटते की येताना पण बघितलं खूप सारे जण नाही का आपले झोपडी बनवण्याचं काम करताय, म्हणजे जेणेकरून जे पर्यटक येतील त्यांना पाणी असेल, चहा असेल, छोटं मोठं खाण्याचे सामान साधन असेल ते भेटत जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे नाही का आता हे वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये नोंदणी झाल्यामुळे नाही का याचं काम वगैरे होईल आणि हे मंदिराचं सुद्धा नाही का काम वगैरे रिनोव्हेशन वगैरे चालू पाहिजे. हे बघा यार, या वाऱ्यामुळे पाण्या पावसामुळे त्या दरवाजा नाही पूर्ण शेवाळलेले आहे. सो व्हायला पाहिजे आणि होईल, ही एक चांगली गोष्ट नाही का. एक खऱ्या शिवप्रेमीला शिवभक्ताला नाही का आतून जी गोष्ट वाटत होती ना ती आता दम्मा दम्मानं होणारच आहे. सो चांगली गोष्ट आहे. हा ठीक आहे, मस्त आहे. आता इथं बघितलं, थोडा वेळ थांबू, नंतर आता जाऊया आपण खाली, ते म्हणजे डायरेक्टच रेणुका माता मंदिराचं म्हणजे नाही का परशुराम परशुरामांची आई, त्यांचं सुद्धा मंदिर इथं आहे. पण मला ऍक्च्युली समजत नाहीये आणि मला परत विसरायचं नाहीये रस्ता, त्यामुळं मी नाही जाणार आहे. पण नंतर कधी जर कधी व्हिजिट केली तर पक्का आपण त्या मंदिराला तिथं जाऊ, दर्शन वगैरे घेण्यासाठी नक्कीच जाऊ. सध्या नाही का हवा पण खूप जास्त जोराची चालू आहे आणि इथनं आपल्याला जायचं ते म्हणजे नाशिकला. एवढी जोराची हवा आहे की आता उभा असताना सुद्धा लोटू राहिले माहिती का. हे पहा, एवढी जोराची हवा आहे डायरेक्ट, म्हणजे धुकं लागू राहिलं डायरेक्ट चेहऱ्यावरती. एवढंच म्हणजे जोराची. मित्र लोक अजून काही आलेले नाहीये. मंदिर आपल्याला लागलेलं आहे इथून बघा. अरे यार, आता जे समजा महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई, त्याची जेवढी उंची ना त्याच्यापेक्षा फक्त ऐंशी मीटर एवढीच कमी उंची नाही का या किल्ल्याची. आणि आता आपण तिथं आहोत. ये आले बघा मित्रांनो. तुम अरे आप ही लोगों का वेट कर रहा था कब से, आ नहीं रहे, बोला कहाँ अटक गए, थक गए क्या?
तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ साल्हेरचा. परशुराम महाराजांच्या ज्या काही पादुका होते त्यांचं दर्शन वगैरे घेतलेले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. ही सिरीज जर आवडत असेल तर कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकही करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, कारण पुढील व्हिडिओ सुद्धा खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. कारण पुढील व्हिडिओमध्ये महाराजांचा जो सवंगडी आहे म्हणजे सूर्याजी काकडे यांचं जे ते समाधी आहे त्या समाधीचं दर्शन करण्यासाठी आपण जाणार आहोत. तो इतिहास आपण संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इतिहासातील जे संदर्भ आहे ते या सूर्याजी काकड्यांबद्दल काय म्हणतात, महाराजांबद्दल काय वर्णन आपल्याला दिसून येतं, या सर्व गोष्टी आपण नाही का पुढील व्हिडिओत बघणार आहोत. पुढील व्हिडिओ म्हणजेच उद्याच्या सकाळी दहा वाजेला, कारण तुम्हाला सर्वांना माहिती असेल की सिरीजचा प्रत्येक व्हिडिओ हा डेली सकाळी दहा वाजेला येत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया उद्याच्या दहा वाजेला. तोपर्यंत जय शिवराय.